छत्रपती शिवराय, फुले शाहू आंबेडकर, अहिल्याबाई होळकर, बाळासाहेबांचे विचार आत्मसात करा, विजयकुमार कुलकर्णी यांचे प्रतिपादन. गुणवत्तापूर्ण शिक्षण समूहाच्या वाटचालीत विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी शिक्षकांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावत प्रामाणिक शिक्षण देण्याचे काम शिक्षक करतात. कारण विद्यार्थ्याच्या गुणवत्तेवर शिक्षकांची गुणवत्ता कळते. म्हणून शिक्षणाबरोबर महापुरुषांच्या वाचनाची आवड निर्माण झाली पाहिजे. यासाठी छत्रपती शिवराय, फुले शाहू आंबेडकर, अहिल्याबाई होळकर, बहुजनातील सर्वच महामानव वाचले पाहिजे. त्याचबरोबर बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आत्मसात करा, नक्कीच शैक्षणिक सुखाचा मार्ग मिळतो, असे प्रखर मत जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष विजयकुमार कुलकर्णी यांनी केले. नळदुर्ग येथे नुकताच महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या वतीने 10वी 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न करण्यात आला. यावेळेस ते कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना आयोजित गौरव गुणवंताचा हा कार्यक्रम doctor Ambedkar international English medium school, Naldurg येथे संपन्न करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे युवा नेतृत्व दिनेश बंडगर, जिल्हा उपाध्यक्ष सिद्धेश्वर विभूते, विद्यार्थी वाहतूक संघटनेचे अध्यक्ष संतोष विधाते, खंबीर नेतृत्व अण्णाराव गायकवाड, डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचे मुख्य प्रवर्तक संस्थापक मारुती खारवे, पत्रकार दादासाहेब बनसोडे, लहुजी शक्ती सेनेचे राज्य उपाध्यक्ष शिवाजी गायकवाड, नळदुर्ग येथील सदन व्यापारी मदन घोडके इत्यादी मान्यवरांच्या हस्ते 10वी 12वी परीक्षेमध्ये उत्कृष्ट यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न करण्यात आला. प्रथमतः माता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पुष्पपूजन या ठिकाणी करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपाध्यक्ष सिद्धेश्वर विभूते यांनी केले. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषदेच्या शिक्षिका सुरेखा मोरे, परिचारिका संगीता गायकवाड चेमणे, वैष्णवी कुलकर्णी, दीपिका स्वामी, विद्या विभूते यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. युवा सेनेचे राज्य समन्वयक दिनेश बनकर यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षीय समारोप केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन दीपिका स्वामी यांनी केले, तर आभार सिद्धेश्वर विभूते यांनी मानले. शिक्षक भास्कर वाघमारे, महेश कुलकर्णी, महेश सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत माळगे, गणेश विभूते यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. नळदुर्ग LIVE न्यूजसाठी दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग, धाराशिव.